सर, आता कर्मचाऱ्यांचा काहीसा रोष पाहायला मिळाला, तुम्ही सगळे एकत्रित आलात काम सोडून, नेमकं काय प्रयोजन होतं याचं आणि तुमची भूमिका काय असेल?
काम सोडून नाही, आमचे सर्व जिल्हा परिषदले कर्मचारी लंच टाईममध्ये बाहेर थांबलो होतो. काही जिल्हा परिषदमधल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये थोडीफार नाराजी होती. त्यामध्ये त्या चर्चा करून त्या संदर्भात कर्मचारी संघटनेच्या वतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांची भेट घेऊन या संदर्भातली थोडी नाराजी आहे असं सांगण्यासाठी आम्ही इथे जमलो होतो. सर्व कर्मचाऱ्यांनी या संदर्भात आपापले मतं मांडले. काही प्रमाणामध्ये जे काम मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभाग प्रमुखामार्फत करायला पाहिजे ते कनिष्ठ सहाय्यकापर्यंत जाऊन विचारणा करता येते की, आणि कोणताही कर्मचारी कनिष्ठ कर्मचारी जर सहाय्यक असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम जर टेबलवर येऊन थांबल्या तर त्यांना आधीच घाबरणार, यात काही दुमत नाहीये. असं कोणत्याही प्रकारचं दुमत यामध्ये होऊ नये आणि कामामध्ये जिल्हा परिषदला सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची प्रवृत्ती असावी हा दृष्टिकोनातून ही चर्चा करण्यासाठी इथं सर्व कर्मचारी जमले होते. त्यामध्ये लेखा कर्मचारी असेल, सर्व सर्व डिपार्टमेंटचे सर्व कर्मचारी संघटनाचे आणि सर्व पदाधिकारी होते. या संदर्भात चर्चा होऊन आम्ही आता आमचे HOD यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना भेट घेऊन थोडंफार आमच्या काही शंका असतील किंवा आम्हाला जे काही अपेक्षित त्यांचा व्यवहार आहे ते असेल त्या संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी जाणार आहोत. आणि त्यांच्याकडून आम्हाला निश्चित खात्री आहे की निश्चितपणे सकारात्मक चर्चा होईल, कारण मॅडमचा पहिला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचा कार्यकाळ आहे आणि काही येथील जिल्हा परिषदच्या कार्यपद्धतीमध्ये थोडं समजावून घेण्यासाठी किंवा काम करून घेण्यासाठी त्यांचा थोडा वेळ लागू शकतो. तर एक त्या संदर्भात आम्ही चर्चा करून निर्णय घेणार आहोत आणि निश्चितपणे आम्हाला सकारात्मक त्यांचा प्रतिसाद मिळेल आणि संघटनाच्या आव्हानाला प्रतिसाद ते देतील. आणि जर समजा त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद नाही आला तर संघटनेच्या मार्फत निवेदन देऊन पुढील दिशा आम्ही ठरवणार आहोत.
आताची नाराजी व्यक्त झाली का?
कारण गेल्या
आता आमच्यामध्ये सर्वांची नाही,
यापूर्वी काहीच नव्हतं.
ही चर्चा आहे फक्त, आम्ही चर्चेसाठी
यावरती चर्चेसाठी बसलो. आता काही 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 आता तर मॅडम आल्यात नवीनच आणि थोडं थोडं फार नाराजी ज्या आहेत किंवा काम करण्याची पद्धती आहे त्याच्या संदर्भात आम्हाला थोडं वेगळं वाटलं, म्हणून आम्ही चर्चा करण्यासाठी इथं थांबलो. आणि याच्यानंतर त्यांच्याशी भेट घेऊन त्यांचा जर सकारात्मक प्रतिसाद नाही आला तर त्या पुढची दिशा ठरवण्यासाठी संघटना निवेदन देऊन पुढील कारवाई करेल.
गेल्या ऐका ना, नाही वादविवाद
कर्मचाऱ्यांसोबत वादविवाद झालाय का कोणाला?
नाही, वाद वगैरे कोणाचा झाला नाही, वादविवाद वगैरे कोणाचा झालेला नाहीये, परंतु एखाद्या क्लर्ककडे जाऊन एकदम काम करण्याच्या पद्धतीमध्ये ते घाबरल्यानंतर मॅडमला अपेक्षित असतंय की काही हे सर्वच व्हायला पाहिजे, परंतु सर्व एकदम नवीन जर कर्मचारी नवीन आपले वरिष्ठ आले तर आपले किती जरी प्राऊड माणूस असेल तर थोडं घाबरतो, त्यामुळे थोडी नाराजी होते.
नाही झाला, फक्त मॅडम
त्या संदर्भातला विषय आहे. वॉकआउट वगैरे काही नाही, काम बंद करतं सध्या काही निर्णय नाहीये.
कर्मचाऱ्याला हॉस्पिटलाइज करायची सुद्धा वेळ आली.
आले आले.
हा थोडं आली आहे, घाबरल्यामुळे त्याला हॉस्पिटलला न्यायची वेळ आली, त्यामुळेच आम्ही सर्व इथं जमलो आहोत. त्यानंतर चर्चा करून आम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याशी चर्चा करून पुढील दिशा ठरवणार आहोत.
नाव सांगा सर.
मी DB काळे, अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, जालना.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.